पालकमंत्री पद हे पैशांचा स्रोत आहे हे ऐकून मला वाईट वाटलं असा खोचक टोला जितेंद्र आव्हाड यांनी नरहरी झिरवाळांना लगावलाय. मी गरीब असल्यानं मला गरीब जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं असं वक्तव्य झिरवाळ यांनी केलं होतं.
त्या उमेदवाराच्या आहेत राष्ट्रवादी काँग्रेस.
राष्ट्रवादी सूरज चव्हाण यांनी राष्ट्रवादीचे सूरज चव्हाण यांनी रोहित पवारांवर टीका केली आहे. रोहित पवारांनी गंगेत किंवा कुठेही जाऊन अंग स्वच्छ केलं तरी मन स्वच्छ होऊ शकत नाही. आज ते धर्माचा आधार घेत आहेत असं सूरज चव्हाण यांनी म्हटलंय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अनेक नेते संपर्कात असल्याचा मोठा दावा मंत्री गिरीश महाजन यांनी केलाय. अनेक जण मुख्य प्रवाहात येण्यासाठी इच्छुक असल्याचंही महाजन म्हणालेत. काही दिवसात महाविकास आघाडीतील गळती दिसेल असा टोलाही त्यांनी लगावलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी शिवसेनेत येण्यात इच्छुक उत्सुक आहेत. मात्र मोठा दावा असा शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी केलाय. नगरसेवक, जिल्हाप्रमुख शिवसेनेत येत असल्याचे म्हस्के म्हणाले. भुजबळ साहेबांनी अनेक वर्ष पक्ष वाढीसाठी काम केलंय असं वक्तव्य राष्ट्रवादीचे सूरज चव्हाण यांनी केलेलं आहे. तसंच कार्यकर्त्यांच्या भावना समजून घ्याव्यात असंही ते म्हणाले. अमरावतीचा विकास झाला पाहिजे यासाठी प्रयत्न करणार असल्याचं वक्तव्य पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. अमरावती जिल्ह्याचा जो पैसा सरकारकडे अडकलाय तो आणण्याचा प्रयत्न करणार असल्याचंही बावनकुळे म्हणाले. भाजप मंत्र्यांच्या कारभाराचं ऑडिट करण्यात येणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष दर दोन आठवड्यानंतर मंत्र्यांची बैठक घेणार आहेत. बैठकीनंतर मंत्र्यांच्या कामाचं रिपोर्ट कार्ड तयार करण्यात येणार. तसंच दर तीन महिन्यांनी मुख्यमंत्री देखील मंत्री आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. सदस्य नोंदणीसाठी भाजपकडून तिसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आली आहे. एकोणीस फेब्रुवारीपर्यंत दीड कोटी सदस्य संख्या गाठण्याचं भाजपचं उद्दिष्ट आहे. प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या निवासस्थानी पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये कोकण, ठाणे, मुंबईसह मराठवाड्यातील पदाधिकारी उपस्थित होते. पुण्यामध्ये शिवाजीनगर मतदारसंघामध्ये भाजपचे महासदस्य अभियान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलं. जगातील सर्वात मोठ्या पक्षाचे सदस्य होणं ही खूप मोठी बाब असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. यावेळेला त्यांनी नवसदस्यांचं स्वागत करत शुभेच्छा दिल्या. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. दिल्लीत महायुतीच्या प्रचारार्थ शिंदे दोन फेब्रुवारीला दिल्लीला जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. याआधीही कर्नाटक विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे महायुतीच्या प्रचारासाठी गेले होते. सांगलीच्या मिरजमध्ये नर्सिंग कॉलेजचं उद्घाटन पार पडलं. अंबाबाई तालीम संस्थेच्या वतीनं नवीन नर्सिंग कॉलेज सुरू करण्यात आलंय. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते कॉलेजचं उद्घाटन पार पडलं. शिक्षण संस्थांमध्ये संशोधनासाठी प्रयोगशाळा उभारणं गरजेचं असल्याचं मत उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मांडलं. शाळांमध्ये वेगवेगळं संशोधन होणं गरजेचं असून त्यासाठी कोणत्याही मर्यादा न ठेवता प्रयोगशाळा उभारणं गरजेचं असल्याचं चंद्रकांत पाटील म्हणाले.
अहिल्यादेवींच्या जन्मोत्सवानिमित्त त्यांच्या जन्मगावी चौंडीमध्ये राज्य मंत्रिमंडळाची बैठक घेण्याची मागणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. महाराष्ट्र हिंदुत्ववादी सरकार असून अहिल्यादेवी होळकरांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवण्याची गरज असल्याचं पडळकर म्हणाले. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय सावकारे हे जिल्हा दौऱ्यावर होते. यावेळेला त्यांनी रेशीम मूलभूत सुविधा केंद्राला भेट दिली. ऑटोमॅटिक रेलिंग युनिट आणि टसर आणि तुती रेशीम उद्योग केंद्राची पाहणी केली. रेशीम शेती उद्योगाच्या वाढीसाठी विविध उपाययोजना, उत्पादन प्रक्रियेबाबत त्यांनी अधिकाऱ्यांकडून आढावा घेतला. अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री आकाश फुंडकरांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये विविध विकास कामांसाठी तीनशे एकोणसाठ कोटी छप्पन्न लाख रुपयांचा प्रारूप आराखड्याला मान्यता देण्यात आली. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेंच्या पाठीशी असल्याचं म्हटलंय. त्यावर भगवानगड पाठीशी राहणं ही मोठी जबाबदारी असल्याची प्रतिक्रिया धनंजय मुंडेंनी दिली आहे. माझ्याबाबत गेल्या त्रेपन्न दिवसांपासून मीडिया ट्रायल सुरू आहे. गड माझ्या मागे उभा राहिले आहे, यापेक्षा मोठी शक्ती कोणतीही नसल्याचं त्यांनी म्हटलंय. महंत नामदेव शास्त्रींनी काय बोलावं हा त्यांचा अधिकार आहे, मात्र आरोपींची मानसिकता गुन्हेगारीची का झाली हे तपासावं म्हणणं चुकीचं आहे, असं मत खासदार बजरंग सोनावणेंनी व्यक्त केलंय. तर संतोष देशमुख यांच्या कुटुंबाच्या पाठीशी भगवानगडानं उभं राहायला हवं असंही बजरंग सोनावणे म्हणाले. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुलेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. बीड जिल्हा सत्र न्यायालयानं हा निकाल दिलाय. बीडच्या विशेष न्यायालयामध्ये व्हीसीद्वारे सुनावणी पार पडली आहे. एसटी बसमध्ये प्रवास करताना सुट्या पैशांच्या वादावर एसटीने पर्याय काढलाय. प्रवाशांच्या तक्रारी आणि वाहकांना होणारा त्रास याची परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दखल घेतली आहे. एसटीने प्रवाशांना युपीआय पेमेंटद्वारे तिकीट काढण्याचं आवाहन करण्यात आलंय. या आवाहनाला प्रवाशांचा भरघोस प्रतिसाद मिळतोय. एसटी महामंडळाने तिकीट दरामध्ये चौदा टक्के वाढ केलेली आहे. त्यामुळे आवडेल तिथे कुठेही प्रवास या योजनेच्या पासच्या दरामध्ये पंचावन्न ते साठ टक्क्यांनी वाढ केली आहे. या योजनेमध्ये ए शिवाई या बसचा समावेश करून चार दिवसांच्या पासकरिता दोन हजार चारशे एकसष्ट रुपये मोजावे लागणार आहेत. देशात डिजिटल पेमेंट करणाऱ्यांची संख्या कमालीची वाढली आहे. गेल्या वर्षभरात गुगल पे, फोन पे, पेमेंट पेटीएम अशी माध्यमं वापरणाऱ्या संख्येमध्ये अकरा पॉईंट अकरा टक्क्यांनी वाढ झाली आहे. कारची आरसी आणि ड्रायव्हिंग लायसन्स आता आधार कार्डशी जोडलं जाणार आहे. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर, बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई करण्यासाठी अधिक सोपं होणार आहे. समुद्र किनाऱ्यांवर तटरक्षक दलाकडून ड्रोनने नजर ठेवली जाते आहे. ड्रोनच्या मदतीनं गेल्या वर्षभरात तटरक्षक दलाने सहा हजार किलोमीटर किलोचे अंमली पदार्थ पकडले. त्यामुळे आणखी गस्त वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. येवला मतदारसंघातील एका मतदान केंद्रावर मॉक पोलची प्रक्रिया होणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे पराभूत उमेदवार माणिकराव शिंदे यांच्या मागणीनुसार येत्या चोवीस फेब्रुवारीला ही प्रक्रिया होणार असल्याची माहिती शिंदेंनी दिली आहे.